नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे जय किसान टेम्पो युनियन संघटना नामफलकाचे अनावरण गटनेते किरण माळी, तंटामुक्त अध्यक्ष बाळासाहेब टोणे यांच्या हस्ते करण्यात आले. या जय किसान टेम्पो युनियन संघटना अध्यक्षपदी संग्राम माने, उपाध्यक्ष विशाल लोंढे, सेक्रेटरी सागर कोळी, खजिनदार तेजस डोणे, कार्याध्यक्ष कैलास चव्हाण, सहकार्य अध्यक्ष संतोष माने, सल्लागार रहीम पटेल हे पदाधिकारी असून सव्वीस जानेवारीच्या औचित्य साधून जय किसान टेम्पो युनियन संघटना नामफलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी पिंटू माने, शिवाय शिंदे, उदय शिंदे, चंद्रकांत कोळी, राहुल सोनंद, लखन वडर, संदीप माने, दीपक माने, विशाल खोत, अंकुश महाजन, अभिषेक कोळी, सूरज शेख, अमोल कोळी, ऋतुराज पाटील, सूरज माने, अभिषेक भोकरे, निलेश भंडारी, वैभव मिसाळ, सूरज शिंदे, प्रशांत शिंगे, तौफिक मुल्ला, अभिजित कोळी, दीपक पाटील, अनिल माळी, कुलदीप पाटील, नबीब तांबोळे, शहानवाज मुजावर, सौरभ चौगुले, संतोष चव्हाण, प्रदीप डोने, जय किसान टेम्पो युनियन संघटनेचे सर्व टेम्पोचालक उपस्थित होते. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.